भारतात सध्या एक मोठी राजकीय चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे अमेरिकेच्या U S A I D संस्थेने दिलेल्या निधीवरून. सत्ताधारी भाजप आणि विरोधी पक्ष काँग्रेस एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. या वादाचं मूळ काय आहे आणि यात तथ्य किती आहे हे आपण आज जाणून घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. पहिल्यांदा समजून घेऊ काय आहे हे प्रकरण. अमेरिकेची U S A I D संस्था विविध देशांना आर्थिक मदत करते. असा आरोप आहे की या संस्थेने भारताच्या निवडणुकांसाठी निधी दिला होता. The Indian express या वृत्तपत्राने एक अहवाल प्रसिद्ध केला आहे, ज्यात म्हटले आहे की U S A I डीने दोन हजार आठ पासून भारताच्या निवडणूक प्रक्रियेसाठी कोणताही निधी दिलेला नाही. त्यांनी जुलै दोन हजार बावीस मध्ये बांगलादेशसाठी एकवीस दशलक्ष डॉलर्सचा निधी मंजूर केला होता, जो अमर वोट अमर या प्रकल्पासाठी होता. यावरून भारतात राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काँग्रेस या अहवालाचा आधार घेत भाजपवर हल्लाबोल करत आहे. काँग्रेस नेते पवन खेरा यांनी भाजपचे आरोप खोटे ठरवले आहेत. भाजपने मात्र हा अहवाल दिशाभूल करणारा असल्याचं सांगितलं आहे. भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित मालविया यांनी काँग्रेसवर टीका करताना सांगितले की दोन हजार बारा मध्ये काँग्रेस प्रणित युपीए सरकारने निवडणूक आयोगाचा International Foundation for Electoral Systems सोबत करार केला होता. त्यांनी या प्रकरणाला जॉर्ज सोरोस यांच्या ओपन सोसायटी फाउंडेशनशी जोडले, ज्याला युएसएआयडीचा निधी आहे. त्यामुळे इंडियन एक्सप्रेसच्या अहवालावरही भाजपने प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या संपूर्ण प्रकरणावरून भारताच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सत्ताधारी आणि विरोधक परस्पर विरोधी दावे करत असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या निधीचा नेमका उपयोग कुठे झाला आणि कोणते आरोप योग्य आहेत हे स्पष्ट होण्यासाठी अधिक तपशीलवार चौकशी गरजेची आहे. या प्रकरणात अनेक प्रश्न आहेत. युएसएआयडीने खरंच भारताला निधी दिला होता का? इंडियन एक्सप्रेसच्या अहवालात काही चुका आहेत का? I F E S आणि जॉर्ज सोरोस यांच्या संस्थेशी काँग्रेसचे संबंध काय आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे अजून स्पष्ट व्हायची आहेत. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.